बाही उंची कमी पडत आहे का? तर हा व्हिडिओ नक्की बघा. हरिओम, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे बघू शकता मी बाही जॉईंट कशा पद्धतीने द्यायची हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि एकदम तेही फिनिशिंगमध्ये. तर आपली बाही आहे 14 उंचीची. तर आपल्याला ह्यात अधिक 1 इंच करायचं होतं, पण आपल्याला असं झालेलं आहे की कापड कमी पडलेलं आहे. तर इथे बघू शकता मी दंडघेराच्या मापाच्या ह्या 2 पट्ट्या काढलेल्या आहेत आणि मी ह्या पट्ट्या 4.5 ते 5 इंचाच्या घेतलेल्या आहेत. आणि ही जी बाही आहे ती ड्रेसची आहे. तर ड्रेसला शक्यतो 3-4 बाही ठेवतात. तर बऱ्याच वेळेला असं काय होतं की कपडा कमी येतो, जेणेकरून काय होतं की अशा पद्धतीने आपल्याला जॉईंट द्यायचा उंचीमध्ये. तर इथे बघू शकता मी एक बाही जी आहे ती पुढं अर्धा इंचानं कमी असते ती पुढं ठेवलेली आहे, एक माझ्या कुठल्या साईडला ठेवली. अशा पद्धतीने तुम्ही पण बाह्या ठेवून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता मी जी ही पट्टी काढलेली आहे बरोबर दंड घेराच्या मापानं, तर ती पट्टी आपल्याला काय करायची आहे, इथे पाव पाव इंचाने शिलाई काम करायचं आहे, जसं मी इथे करत आहे त्याच पद्धतीने. तर बरीच जण माझा व्हिडिओ बघतात पण लाईक अजिबात करत नाहीत आणि शेअर पण करत नाहीत. तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता मी दोन्हीही बाह्या अशा पद्धतीने पाव पाव इंचाने जॉईंट केलेल्या आहेत. तुम्हाला पण सेम टू सेम अशाच पाव पाव इंचाने जॉईंट करायच्या आहेत, जेणेकरून शनी आपल्याला बाही परफेक्ट झाली पाहिजे आणि दिसताना पण फिनिशिंगमध्ये एकदम व्यवस्थित दिसली पाहिजे. तर पहिल्यांदा मी इथे एक बाही तुम्हाला कशा पद्धतीने करतात ते दाखवते, एकदम परफेक्ट व्यवस्थित. तर आपल्याला काय करायचं आहे, असा हातानं प्रेस करायचा आहे, मधला जो भाग आहे तो प्रेस करायचा आहे जसा मी इथे केलेला आहे. आणि त्यानंतर इथं आपल्याला काय करायचं आहे, दाब द्यायचा आहे मध्ये सेंटरला, जेणेकरून आपण इथे बघू शकता मी ते फोल्ड करणार आहे, ते व्यवस्थित आपल्याला बसलं पाहिजे. आणि मी मगाशी लेस जे दाखवली होती ती कशासाठी आहे ते पण मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला काय करायचं आहे, शिलाई काम करायचे आहे. जशी इथे मी शिलाई काम करत आहे त्याच पद्धतीने इथे तुम्ही ही ट्रिक्स ब्लाऊजला पण वापरू शकता. ज्या वेळेला उंची जर कमी पडत असेल, एखादी बाही उंची कमी पडत असेल तर कापड कमी असतं काही काही वेळेला, तर आपण शिल्लक राहिलेल्या कपड्यापासून अशी ट्रिक केली तर खूप सुंदर आणि छान होते. ड्रेससाठी पण तुम्ही ही ट्रिक्स वापरू शकता. हा ड्रेससाठीच मी ही बाही जी आहे ती अशा पद्धतीने तयार केलेली आहे, कारण त्यांनी कस्टमरने सांगितलं होतं की जॉईंट आला तरी चालेल, पण आम्हाला कसं छान वाटत नाही ना जॉईंट आल्यानंतर, ते दिसताना बरोबर दिसत नाही. तरी पण बघू शकता मी ह्यो जॉईंट जो दिलेला आहे एकदम परफेक्ट दिसत आहे, अजिबात म्हणजे असा वेगळा दिसतच नाही. तरी पण मी इथे लेस लावणार आहे त्याच्यावरती, तुम्ही बघू शकता.
अशा पद्धतीने सेंटरला लेस लावल्यामुळे खूप सुंदर आणि ही छान बाही दिसते. तर सिल्वर कलरची ही जी लेस आहे ती ड्रेसवरती परफेक्ट मॅचिंग होत्या. त्याच्यावरती एक डिझाईन आहे सिल्वरमध्ये, त्याच्यामुळं बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही लेस लावल्यानंतर खूप सुंदर आणि छान बाह्या दिसतात. इथे माझ्या दोन्हीही बाह्या तयार झालेल्या आहेत. कमेंटमध्ये नक्की सांगा ह्या बाह्या कशा वाटल्या. इथे बघू शकता मी दोन्ही पण बाह्या तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी छोटासाच व्हिडिओ बनवलेला आहे आणि खूप सुंदर झालेल्या आहेत ह्या बाह्या. बाह्या मापून वगैरे बघायच्या, जेणेकरून शनी दोन्ही समान आहेत का त्या नक्की बघा. Thank you. Video.